उजाळा देण्याची एक संधी असते व्यवसायामध्ये आणि चांगल्या प्रकारे लाभ होतो, स्वातंत्र्यही असतं, अनुभव येतो. फक्त स्थिर राहावं लागतं, नाहीतर पैसा आला की मग काहीतरी सुचतं. माल विकल्यानंतर पैसा दिसतो, पण तो सगळा आपला नाही, त्याला नफा किती असतो. 100 रुपयाची वस्तू विकली तुम्हाला 10-15 रुपये नफा आहे त्याच्यात. दिसताना जरी 100 दिसले तरी त्यातले तुमचे 10 रुपयेच आहेत. हे जर लक्षात नाही घेतलं तर मग तो काहीतरी खर्च करून पुन्हा माल घ्यायला पैसे राहत नाही आणि हळूहळू मग तो नुकसानामध्ये जातो. म्हणून हिशोबी माणसाचा व्यवहार चांगला असतो. काही लोक बिन हिशोबीच राहतात, पण काही नोकरी करतात ना, पगार यायच्या अगोदरच कर्ज तेवढे पैसे गोळा करून ठेवतात, खर्च करून ठेवतात. इतका पगार आहे, पगार आल्यावर देतो, पगार आल्यावर देतो, पण तो पगार पहिल्या आठवड्यात संपून जातो. पहिला आठवडा गोल्डन वीक म्हणजे, दुसरा आठवडा सिल्वर वीक, तिसरा आठवडा कॉपर वीक, आणि चौथ्या आठवड्यात चहापत्तीला पैसे राहत नाही. पत्नी म्हणते पेपर वीक रद्दी. किराणा दुकानामध्ये तो पेपर विकतो आणि त्याची चहापत्ती आणतो शेवटच्या आठवड्यात. आणि जो हिशोबी मनुष्य असेल ना, शेवटी आपला जमा आणि खर्च याचा हिशोब असला पाहिजे ना. काही लोक आमच्याकडे तर भेटत, महाराज काय करावं, हातात पैसाच टिकत नाही. पैसा टिकतच नसतो. तुम्ही खर्च केल्यावर कसं काय टिकत? जमा आणि खर्च जर बॅलन्सच ठेवला नाही तर पैसा हातात कसं काय टिकल? आणि पैसा टिकून तरी काय, पैसा एका जागेवर राहत असतो का? आणि ठेवून काय उपयोग आहे? कोट्यवधी रुपये कपाटात ठेवले कोलीपाल, त्याचा काय उपयोग आहे? पैसा हा एका जागेवर ठेवून उपयोगच राहत नसतो. मग हातात पैसा टिकत नाही हे महत्त्वाचं नाही आहे. आपल्याला उत्पन्न किती आहे आणि आपण खर्च किती करतोय हा बॅलन्स जर आपला नसेल तर तो मनुष्य संसारामध्ये सफल ठरत नाही. म्हणून व्यवसाय करताना सावध राहावं. जरी दोन पैसे आले तर त्याचा सदुपयोग करावा, नाही तर पैसे आले की मग व्यसनं सुचतात. अलीकडच्या काळात आता हे एक्सप्रेस कॅनलमुळं थोडं बागायत वाढलं ना, आपल्या भागामध्ये जर दारूचे दुकानही वाढायला लागले. कारण पूर्वी काय प्यायला पाणी मिळत नव्हतं, पैसा कशाचा. आता पैसा आला म्हणजे पैसा करायचं काय, मग करायचं काय चालू आहे थोडंफार. चांगली बुद्धी असेल तर तो मनुष्य त्याचा सदुपयोग करेल. म्हणून जोडोन या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे मेच करी, उत्तमच गती तो एक पावेन उत्तम भोगेल जीव खाणे.
कोणताही व्यवसाय असू द्या, व्यवसायामध्ये सुद्धा परोपकार वृत्ती आपली असावी, सेवाभाव वृत्ती असावी, दोन पैसे मिळावे हे जरी सत्य असलं तर निव्वळ पैशाच्या मागे लागू नये. पैसा हे साधन आहे, साध्य नव्हे. साध्य म्हणून त्याच्या मागे लागू नये, साधन म्हणून त्याचा उपयोग करावा. निश्चित या व्यवसायामध्ये आपल्याला लाभ होतो. तुका म्हणे हित होय तो व्यापार. व्यापार त्यालाच म्हणतात की ज्यातून काही हित आहे. संत सज्जने मांडली दुकानचे जाया पाहिजे ते आहे रे. आमच्या संतांनी दुकान मांडली, पण त्या दुकानात काय मिळतं? भुक्ती मुक्ती फुकाच्यासाठी कोणी तळ्याक न पाहे रे. भुक्ती मुक्ती, भोग आणि मोक्ष. मुक्ती घेतं कोणी? देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयताला घर पोसोनी. लोक म्हणतात देव न लगे, देव न लगे. हायतं मिळालं ना त्याचं महत्व राहत नाही. फुकटचं तर अजिबात महत्व राहत नाही. तुकाराम महाराज देव घ्या फुका, देव घ्या फुका, देव फुकट घ्या. लोक कुठे घ्यायला तयार आहेत? फुकट घ्यायला तयार नाही लोक. थोडा झटका बसला होता खिशाला. असो व्यवसाय आहेत, उत्तम व्यवहाराने चांगल्या मार्गाने पैसा कमवा. पैसा नसेल तर कलह होतो. संसारामध्ये धनाची आवश्यकता आहे. पैसा कमवतो, सगळे पुढं पुढं करतात, पत्नी पुढं पुढं करत, पण धन संपल्यावर त्या धनाची झाल्या तुटी श्री वसवसोनी लागे पाठी, आता नावळती तुमच्या गोठी दवळी घराबाहेर पुरुषात आहे. तीच पत्नी पाठीमागं हातात काठी घेऊन लागते. म्हणून सावध राहावं. कधी अनुकूलता येईल, कधी प्रतिकूलता येईल, टिकून राहावं लागतं. कधी कधी नुकसान जरी झालं तरी टिकून राहावं लागतं व्यवसायामध्ये. आणि जीवनामध्ये सत्संगही असावा, परमार्थ असावा. मी एक छोटंसं उदाहरण सांगेल, जास्त लांबवणार नाही, कारण 3 काले आहेत. तसं पिंपळखुटाचा एक वार्षिक कार्यक्रम आहे, भौरचा कार्यक्रम होता आणि मध्येच नादी आली परत. नादी नादी लागल्यावर आता नादीचा नाद मोडल्याशिवाय पर्याय नाही ना. एक तर नादी कधी सप्ताह करीत नाही आणि आता सप्ताहच करायचं सप्ताहच करायचं म्हटलं तर वेळ कुठे आहे? मग तर काहीतरी करा ॲडजस्ट. आता ॲडजस्ट करायचं किती? पिंपळ कुठेला काल आहे, त्यानंतर नादीला काल, त्यानंतर भोरला काल आहेत, त्याच्यामध्ये आपलंही अतिक्रमण 2-5 मिनिटामध्ये आवरून घेऊ आपण. आता वीरगावकरलाही टाळता येत नाही ना. वीरगावमध्ये एक एक वीर आहेत, <laughs> नावच वीरगाव आहेत. <laughs> हां, धान्य पेरीचं का काय होईल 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 कर असो. मी उदाहरण सांगत होतो, एक मनुष्य व्यापारी होता, सज्जन होता, परमार्थिकही होता, व्यापार व्यवसाय होता, साधू संतांची मदत करायचा, गोरगरिबाची मदत करायचा, पण त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर जबाबदारी मुलावर आली. आता मुलावर जबाबदारी म्हटल्यानंतर येतच असते जबाबदारी. बाप गेला तर जबाबदारी मुलालाच पाहावं लागते. पण त्याला व्यापारामध्ये नुकसान झालं मुलाला. या ठिकाणी माननीय माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बसा बसा. बाप वारल्यानंतर मुलावर जबाबदारी आली आणि नुकसान झालं, कर्ज वाढत गेलं, इकून तिकून उसने घेतले ते भेटले नाही, लोकांचे तगादे सुरू झाले. माणूस सज्जन होता, धार्मिकही होता, कोणाचं काही वाईट केलं नाही, आता व्यापारामध्ये नुकसान झालं, काय करणार? तगादे सुरू झाले, त्याला वाईट वाटायचं, काय करणार आपल्या आयुष्यात हे कधी कोणी दारात माणूस येणे काही सहन होत नव्हतं, पण आता काय रडायला लागला तो, काय काय सूचना केलं. त्यांनी आपल्या बाबाचे जुने रजिस्टर पाहिले, काही उधारी वगैरे असेल तर तेवढीच मिळेल, तेवढं कर्ज कमी होईल. ते जुने रजिस्टर शोधल्यानंतर एका रजिस्टरमध्ये नोंद सापडली की त्याच्या शेतात एक मंदिर होतं. चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता सोमेश्वर महादेव मंदिराच्या घुमटामध्ये 5 किलो सोनं ठेवलेलं आहे, असं त्या रजिस्टरमध्ये नोंद होती. त्याला वाटलं एवढं सोनं जर सापडलं तर आपले कर्जही भेटून जाईल, पुन्हा व्यापार पूर्ववत होईल. अक्षर पहिला आपल्या बापाचंच आहे. मग तो गेला शेतात आणि तो घुमट फोडला त्यांनी, त्याच्यामध्ये काही सोनं सापडलं नाही. लोक म्हणायला लागले, बघा बापाने मंदिर बांधलं आणि पोरं लागले पाडायला. बघा प्रतिकूल परिस्थिती निर्माण असं घडत असतं. आणि त्याचा काही उद्देश नव्हता मंदिराचं घुमट पाडायचा, पण त्याला वाटलं आता सोनं मिळाल्यावर चांगलं मंदिर बांधलं असतं, आणि रजिस्टरमध्ये उल्लेख आहे पण सोनं काही सापडलं नाही. खूप वाईट वाटलं, रडत बसला तो. त्याला मार्ग सूचना काय करावं, हे आता कर्ज फेडायचं कसं?
याच्यावर काही प्रॉपर्टी विकायची पाळी येते का काय? एक महात्मा तिथं आले, त्याला विचारलं, तू का रडतोस? तुझा बाप असताना मी इथं यायचो, तुझा बाप खूप सत्संगी होता, साधू संतांची सेवा करायचा आणि खूप चांगली परिस्थिती तुझी होती. आज हे दरिद्र कसं काय आलं तुला? त्याने सांगितलं, महाराज काय करावं, मी काही कोणाचं वाईट केलं नाही, वडील तर वारलेत, माझ्यावर जबाबदारी आली, पण व्यापारामध्ये खूप नुकसान होतं, लॉस झाला माझा, तो भरून नाही गेला, म्हणजे व्याज वाढत गेलं, व्याजाने पैसे घ्यावे लागले, आता व्याज कसं द्यायचं? आणि एक रजिस्टरमध्ये मला नोंद सापडली म्हणे वडिलांच्या हस्ते की चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता सोमेश्वर महादेवा मंदिराच्या घुमटामध्ये 5 किलो सोनं ठेवलं आहे, पण ते काही सापडलं नाही. लोकांनी नाव ठेवायला लागले, बापाने मंदिर बांधून पोरं पाळायला लागले. आता मंदिर पाडणं काही माझा उद्देश नव्हता, मला वाटलं सापडेल सोनं, सापडलं तर आपला व्यापार पूर्ववत होईल. त्या साधून सांगितलं, काही काळजी करू नको, तुला मी सोनं काढून देतो म्हणे. काही काही लोक याच्याच मागं लागतात, इकडं उकर तिकडं उकर, कोंबडं काप बकरं काप, काय काय कापतो, काही माणसं कापतो. पण त्यातला साधू नव्हता सज्जन, त्यांनी सांगितलं काही काळजी करू नका, फक्त हे मंदिर ज्या कारगाने बांधले तो कारागीर जर आणलं तर बरं होईल. आहे का तो कारागीर? आहे, त्याला बोलवलं. मग तू हे मंदिर जसं बांधले तसं परत ते घुमट बांधव, जसं तसं बांधून ठेव त्याच मापामध्ये. चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता तुला मी सोनं काढून देतो. पुन्हा जसं तसं तो घुमट बांधला, त्याच्याकडे पैसे नाही, त्या साधून सांगितलं मी देतो म्हणजे घुमट बांधले पैसे. बरोबर चैत्र शुद्ध अष्टमी आली, 12 वाजले, चल म्हणजे अभिषेक करायला, मंदिरामध्ये अभिषेक झाला, 1:45 वाजले, प्रदक्षिणा घालायची म्हणून. प्रदक्षिणा घालताना ज्या ठिकाणी त्या घुमटाची सावली पडलेली होती तिथं खोदून आणले आणि तिथं खोदल्याबरोबर हंडा सापडला, 5 किलो सोनं सापडलं ना हो. मग त्या रजिस्टरमध्ये जी नोंद होती घुमटामध्ये, तर ती वर नव्हती, त्या घुमटाच्या सावलीत खाली होती. चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता ही वेळ का दिलेली होती की नेमकं त्या दिवशी चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता ज्या ठिकाणी ती सावली असेल तिथं त्या दिवशी खोदलं तरच ते सापडल, आणि इतर दिवशी खोदलं ते सावली दुसरीकडेच राहणार आहे. मग त्याला तो मार्ग सुचत नव्हता, पण साधूंनी त्याला सांगितलं आणि बरोबर चैत्र शुद्ध अष्टमीला दुपारी 2 वाजता त्या ठिकाणी खोदल्यानंतर तिथं ते ठेवलेलं सोनं ते सापडलं. मूळ घुमटात का लिहिलं? प्रत्यक्ष घुमटातच ते होतं, पण घुमटाच्या सावलीत होतं. काही गोष्टी अशा असतात सांकेतिक लिहिल्या असतात, कारण सांकेतिक जर नाही लिहिलं आणि तो कागद जर चोराच्या हातात पडला तर चोर लुटून नेईल ना. म्हणून काही सांकेतिक शब्द असतात ते सर्वांना कळत नाही.
म्हणून त्याकरता विचारवंत जीवनामध्ये साधू संत महापुरुषांच्या संगतीत जर आपण राहिलो आणि अशा प्रकारची अडचणी परिस्थिती जर निर्माण झाली तर आपल्याला त्यातून चांगल्या प्रकारचं एक मार्गदर्शन मिळू शकतं. म्हणून सत्संग सुद्धा जीवनात महत्त्वाचा असतो. केवळ अध्यात्म म्हणूनच नाही, अध्यात्माची तर आवश्यकता असतेच आत्मशांती करता, परंतु व्यवहारामध्ये सुद्धा ज्या वेळेला काही अडचणी निर्माण होतात अशा वेळेला महापुरुषांच्या मार्गदर्शनाने आपण त्यातून मार्ग काढू शकतो. कदाचित त्या महात्म्याची भेट झाली नसती तर सोनं असताना देखील त्याची उपवासमार झाली असती, पण ते रहस्य कळालं नसतं. काही गोष्टी रहस्यमय असतात. आणि म्हणून मी सांगत होतो, व्यापार व्यवसायामध्ये आपत्काळाकरता सुद्धा काही धन संचय असावा लागतो. बघा, त्या व्यक्तीने दूरदृष्टी ठेवली आणि ते सोनं पुरून ठेवलं, ते उपयोगी आलं ना. प्राप्त धनामध्ये काही धन हे धनवृद्धी करता पाहिजे, काही धन हे उपभोगा करता पाहिजे, काही धन हे आपत्काळात करता पाहिजे, काही धन हे दानाकरता सुद्धा पाहिजे. कारण धनात काही दोष आलेले असतात. धन आपण कमवताना एखाद्याला खोटं बोललेलं असतो, ते दोष त्या धनामध्ये येतात आणि मग दानाने धनाची शुद्धी होते. म्हणून दानाकरता एक भाग त्यात असावा, उपभोगाकरता एक भाग असावा. काही लोक उपभोग करीत नाही, नुसते साचवतात साचवतात, मरतात, पोरांचे भांडणं होतात त्याच्यावर. साचवणे मरे धन लावी पोराचे भांडण. म्हणून संचय असावा, पण काही धन वृद्धी करता संचय असावा, काही आपत्काळाकरता. अचानक काही आपत्ती येते, कोरोनासारखं संकट आलं, कोणाला कल्पना होती का कोरोना येईल म्हणून? काहींचे संसार उद्ध्वस्त झाले, नोकऱ्या गेल्या लोकांच्या, काहींची उपवासमार झाली. जर दूरदृष्टी ठेवून काही संचय ठेवला असता कोरोना काळात उपयोगी आला असता. म्हणून आपत्काळाकरता काही धन संचय असावा, उपभोगाकरता असावा, परोपकाराकरता असावा. आणि अशा प्रकारे विचाराने जर आपण जीवन